नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जोपर्यंत देशात सेक्युलर पक्षाचे वर्चस्व अस्तित्वात येणार नाही, तोपर्यंत कामगार, कष्टकरी, दलित आणि अल्पसंख्याक समाजावरील संकट दूर होणार नाही. आपल्या भारत देशात वक्फ बोर्डाची सुमारे 9 कोटी एकर जमीन असून त्यावर मुस्लिम समाजाचा हक्क आहे. परंतु या जमिनीवर मोदी सरकारचा डोळा असून ती बळकावण्याचा प्रयत्न मोदी सरकार करत असल्याचा ज्येष्ठ नेते, माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केले. बुधवारी 2 ऑक्टोबर रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे इम्पिरियल गार्डन येथे आयोजित करण्यात आलेल्या सोलापूर शहर मध्य के लिए आडम मास्तर ही क्यों या शीर्षकाखाली आयोजित करण्यात आलेल्या मुस्लिम अल्पसंख्याक समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आले असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम. एस. शेख हे होते. यावेळी मंचावर सय्यद इरफान, रेनगरच्या चेअरमन नलिनी कलबुर्गी, वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद, फियाजुद्दीन आबादी राजे, अकिल शेख मेंबर, जाफर मुल्ला, पीर अहमद कुरेशी, अकिल बाशा शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्याची सुरुवात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. याप्रसंगी आडम मास्तर आपले मनोगत व्यक्त केले.
बम्बई में दो बार, दिल्ली में एक बार नाना पटोले के साथ चर्चा हुआ, बाला साहेब थोरात के साथ चर्चा हुआ, उद्धव ठाकरे के साथ चर्चा हुआ. मैं उनको बताया, अरे, हम कोई मंत्री बनने वाले नहीं, तुम्हारे लोग फूट जाएंगे, गद्दार बनेंगे, लेकिन आडम मास्तर गद्दार नहीं बनेगा. लोगों के वास्ते वो कुर्बान हो जाएगा, गद्दार नहीं होने वाले. नहीं, आज 50 लोग गद्दार बने नहीं, वो गद्दार का बादशाह बना एकनाथ शिंदे और वो बोलता है, रामगिरी महाराज के केस को धक्का नहीं लगाने वाला हूं. अरे एकनाथ शिंदे, जल्दी मैं असेंबली में आने वाला हूं, तेरा हिसाब चुकता किए बिना चुप बैठने वाला नहीं.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चांद मुजावर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दाऊद शेख, आसिफ पठाण, अखिल शेख, अबू हुरेरा शेख, समीर शेख, बजरंग गायकवाड, नरेश दुगाणे, युसुफ शेख, मजहर आगबाले, हुसेन शेख आदी मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.